आज जॉब मिळवणं म्हणजे फक्त डिग्री पुरेशी नाही. कंपनी फक्त मार्क्स बघत नाही, तर तुमच्याकडे कोणत्या स्किल आहेत हे बघते. चला तर मग बघूयात टॉप फाईव्ह स्किल ज्यामुळे इंजिनिअरिंग स्टुडंट प्लेसमेंट हमखास क्रॅक करू शकतो. पहिली स्किल म्हणजे कम्युनिकेशन स्किल. इंग्लिश बोलणे, ग्रुप डिस्कशन, प्रेझेंटेशन. इंटरव्ह्यूमध्ये सत्तर टक्के वेळ कम्युनिकेशन स्किलवर जज केले जाते. त्यामुळे कम्युनिकेशन स्किल वाढवा, इंग्लिशमध्ये बोला, ग्रुप डिस्कशन करा. दुसरं म्हणजे coding problem solve. At least एक प्रोग्रॅमिंग लँग्वेज एक्सपर्ट करा. C sharp, Python, Java basic तरी जमलं पाहिजे. नॉन सी एस स्टुडंट पण कोडिंग शिकले तर प्लेसमेंट चान्सेस डबल होतात. तिसरी स्किल म्हणजे aptitude and logical thinking. Quantitative aptitude, reasoning, puzzles. प्लेसमेंटचा पहिला राऊंड ॲप्टिट्यूड असतो आणि तोच जर फेल झाला तर पुढे चान्स भेटत नाही. चौथं म्हणजे इंटर्नशिप आणि प्रोजेक्ट्स. रिझ्यूमवर फक्त मार्क नसून प्रोजेक्ट, इंटर्नशिप दिसले तर रिक्रुटर लगेच अट्रॅक्ट होतो. छोटी वेबसाईट बनवा, मिनी ड्रोन प्रोजेक्ट केला तरी तुमचं प्रोफाईल मजबूत होतं. पाचवं म्हणजे resume plus LinkedIn profile. Neatly बनवलेला रिझ्यूम प्लस लिंक्डइन प्रोफाईल म्हणजे तुमचं फर्स्ट इम्प्रेशन. रिक्रुटर लिंक्डइनवर कॅन्डिडेट डायरेक्टली सर्च करतात. तर मित्रांनो, डिग्री मिळवणं इझी आहे, पण करिअर बनवण्यासाठी हे स्किल अत्यावश्यक आहेत. आजपासूनच हळूहळू स्किल इम्प्रूव्ह करा. फायनल इयर येईपर्यंत मार्केट रेडी असाल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात. धन्यवाद.